सूर्य मावळत होता आणि त्याची सोनेरी किरणे सांगवी नावाच्या छोट्याशा हिरव्यागार गावातील मातीच्या घरांवर पडत होती. याच गावात विराज, 24, एक मेहनती आणि अभ्यासू तरुण राहत होता. विरागचे वडील शेतकरी होते आणि त्याची जात कुणबी होती, जी गावात एक प्रतिष्ठित पण पारंपरिक मानली जात होती. विरागला शहरात जाऊन उच्च शिक्षण घेण्याची तीव्र इच्छा होती, पण घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्याने गावात राहूनच शेती आणि समाजकार्य करण्याचा निर्णय घेतला होता. तो साधा, प्रामाणिक आणि गावातील प्रत्येक समस्येवर आवाज उठवणारा होता. याच सुमारास सांगवीच्या शेजारील तालुक्याच्या ठिकाणी एका मोठ्या शहरातून आलेली एक मुलगी आकांक्षा, 23, एका सामाजिक प्रकल्पावर काम करण्यासाठी आली. आकांक्षा ही मुंबईतील एका उच्च शिक्षित आणि श्रीमंत कुटुंबातील होती. तिची जात सारस्वत ब्राह्मण होती, जी समाजात उच्च समजली जात होती. ती आधुनिक, स्वावलंबी, स्पष्टवक्ती आणि तिचे विचार खुले होते. विराजची आणि आकांक्षाची भेट गावातील एका सार्वजनिक वाचनालयाच्या जीर्णोद्धाराच्या कामात झाली. विराजची गावासाठी असलेली तळमळ आणि आकांक्षाची शहरी असूनही असलेली साधेपणा या दोघांनाही एकमेकांकडे आकर्षित करत होती. दोघांमध्ये पुस्तके, गावाचा विकास आणि सामाजिक समस्यांवर चर्चा सुरू झाली. हळूहळू ही चर्चा मैत्रीतून प्रेमात कधी बदलली हे दोघांनाही कळले नाही. आकांक्षाने विरागच्या खेड्यातील साधेपणावर आणि त्याच्या गावाप्रती असलेल्या निस्सीम प्रेमावर मन जडले, तर विराग आकांक्षाच्या आत्मविश्वासावर आणि तिच्या तेजस्वी विचारांवर मोहित झाला. त्यांचे प्रेम लपून छपून वाढत होते. वाटेवरची शेती, नदीकाठची शांतता आणि जुनी मंदिरे त्यांच्या भेटीची ठिकाणे बनली. पण प्रेम फार काळ लपून राहिले नाही. एका संध्याकाळी त्यांना एकत्र पाहिलं गेलं आणि ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. विराजच्या घरी वडिलांनी कडक शब्दांत विरागला फटकारले. "विरा, तू हे काय चालवलंयस? ती शहरातली मुलगी उच्च जातीची. आपली जात आणि तिची जात यात जमीन अस्मानाचा फरक आहे. तिचे राहणीमान, आपले रीतिरिवाज, हे जमेल तुला?" आईच्या डोळ्यात पाणी होते. "पोरा, स्वप्न पाहणं सोड. हे नातं दोन्ही कुटुंबांना आणि समाजाला मान्य होणार नाही. गावात आपल्याला तोंड दाखवायला जागा राहणार नाही." आकांक्षाच्या कानावर ही बातमी गेली तेव्हा तिने वडिलांना फोनवर सांगितले. त्यांच्या बाजूने अधिक तीव्र प्रतिक्रिया आली. "आकांक्षा, तू हे काय ऐकवते आहेस? एका खेड्यातील दुसऱ्या जातीच्या मुलाशी तुझे प्रेम? आपली समाजातील जागा काय आहे माहीत आहे ना तुला? त्या मुलाचं भविष्य काय? आपली प्रतिष्ठा धुळीस मिळवणार आहेस तू." भाग 3. विरोध केवळ कुटुंबापुरता मर्यादित राहिला नाही. जातीपातीच्या भिंती अधिक भक्कम झाल्या. आकांक्षाच्या उच्च जातीतील समाजाने आणि नातेवाईकांनी या संबंधाला जातभ्रष्टता आणि प्रतिष्ठेचा प्रश्न बनवला. "त्या कुणब्याच्या मुलासाठी तू आमचे नाव मातीत मिळवते आहेस. तिचे हे प्रेम नसून शहरी स्वातंत्र्याचा माज आहे." गावातील काही लोकांनी आकांक्षाला त्रास देण्यास सुरुवात केली. तिच्या कामात अडथळे आणले. विराजच्या बाजूने विराजच्या समाजातील लोकांनीही त्याला जातीचा अपमान केल्याबद्दल दोषी ठरवले. "आपल्या जातीतील मुली कमी आहेत काय? शहरातल्या श्रीमंत घरातल्या मुलीच्या नादी लागून आपला समाज विसरला हा." गावातून त्याला बहिष्कृत करण्याची धमकी देण्यात आली. त्याच्या वडिलांना शेतीत मदत करण्यासाठी येणारे लोक थांबले. त्यांना सामाजिक समारंभांतून वगळण्यात आले.
एका ग्रामपंचायतीच्या बैठकीत काही जातीयवादी नेत्यांनी जाहीरपणे या प्रेमसंबंधांवर टीका केली आणि यातून माघार न घेतल्यास गंभीर परिणाम होतील असे बजावले. विराज आणि आकांक्षा यांच्यातील प्रेम आता त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचा प्रश्न न राहता दोन भिन्न संस्कृती, दोन भिन्न जाती आणि ग्रामीण विरुद्ध शहरी या संघर्षाचे प्रतीक बनले. विरोध तीव्र झाल्यावर आकांक्षाचे कुटुंब तिला परत शहरात घेऊन गेले आणि त्यांनी तिचे लग्न दुसऱ्या उच्च जातीतील शहरात स्थायिक असलेल्या मुलाशी करण्याचे ठरवले. आकांक्षाला अक्षरशः नजरकैदेत ठेवले गेले. पण विराग आणि आकांक्षाचे प्रेम खरे होते. त्यांनी दूर असतानाही एकमेकांना पत्रे आणि लपून छपून केलेले फोन सुरू ठेवले. विराजने हार मानली नाही. त्याने गावातील काही सुशिक्षित आणि पुरोगामी विचारांच्या तरुणांची मदत घेतली. त्याने स्थानिक पातळीवर जनजागृती केली. जात ही केवळ माणसाने बनवलेली संकल्पना आहे, प्रेम नाही, हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्याने कायद्याची मदत घेण्याचा निर्णय घेतला. आंतरजातीय विवाहासंबंधीचे कायदे आणि हक्क लोकांसमोर मांडले. आकांक्षानेही शहरात तिच्या पालकांविरुद्ध बंड केले. मी माझ्या आवडीच्या मुलाशीच लग्न करेन या तिच्या भूमिकेमुळे कुटुंबात मोठा कलह निर्माण झाला. तिने घर सोडण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही एकत्र राहू असे विरागला कळवले. विराज आणि आकांक्षा यांनी समाजाचा आणि कुटुंबाचा विरोध झुगारून कोर्टात नोंदणी पद्धतीने विवाह करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे दोन्ही कुटुंबात भूकंप झाला. त्यांनी शेवटपर्यंत विरोध केला, पण मुलांच्या ठाम भूमिकेपुढे आणि कायद्याच्या संरक्षणापुढे त्यांना नमते घ्यावे लागले. त्यांच्या विवाहाच्या वेळी कुटुंबातील फक्त मोजकेच लोक उपस्थित होते. लग्न झाल्यानंतरही त्यांचा संघर्ष थांबला नाही. त्यांना गावात परतल्यावर समाजाने स्वीकारले नाही. त्यांना भाड्याने घर मिळणेही कठीण झाले, पण त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. विरागने शेतीत नवनवीन प्रयोग करून स्वतःला सिद्ध केले. आकांक्षाने तिच्या सामाजिक कार्याची सुरुवात त्याच गावात केली. शिक्षण आणि महिला सक्षमीकरणावर काम केले. कालांतराने त्यांच्या कार्यामुळे आणि त्यांच्या निस्वार्थ प्रेमामुळे गावातील लोकांचे मन हळूहळू बदलू लागले. त्यांना कळून आले की प्रेम जाती किंवा श्रीमंती पाहत नाही. त्यांच्यातील प्रामाणिकपणा आणि कष्ट पाहून समाजाचा विरोध मावळू लागला. विरोध कमी होऊन लोकांना त्यांच्या नात्याचा स्वीकार करण्यास काही वर्षे लागली, पण विराग आणि आकांक्षा यांच्या प्रेमाची अग्निपरीक्षा यशस्वी झाली. त्यांनी केवळ स्वतःचे प्रेम सिद्ध केले नाही, तर समाजाला जात आणि वर्ग यांच्या पलीकडे जाऊन माणुसकी आणि प्रेमाचे महत्त्व पटवून दिले. त्यांची कथा सांगवी गावासाठी एका नव्या, अधिक समावेशक भविष्याची नांदी ठरली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.